नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आमच्याकडे पाणी पडलेलं आहे, वरती दिसत असेल तुम्हाला, रात्री पाणी पडलं आहे आमच्याकडे. आलेल्या सर्व व्ह्युअर्स मंडळींचे स्वागत आहे. कृपया सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब, कृपया सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि आपल्या लाईव्हला लाईक करा.
आज सकाळी सकाळी खूप भारी वाटतंय. असं वाटतंय की पावसाळाच लागलेला आहे. तेरे मासूम सवाल परेशान हो परेशान हूँ मैं. या मित्रांनो, लवकर लवकर या. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. या अजून या मित्रांनो, लवकर लवकर या. खूप खूप स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. कृपया सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला लवकरात लवकर 3000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. 400 सबस्क्रायबर बाकी आहेत अजून. सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो लवकर लवकर. औ काय आलंय? हा, आपलं येत आलं ना रेशन कार्डाचं. हा, देखील. ऑनलाईन रेशन कार्ड अपडेट, नाव अपडेट करायचं बघायचं मित्रांनो. सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आलेल्या सर्व व्ह्युअर्सना विनंती आहे, सबस्क्राईब करून घ्या.
जय श्रीराम. अयोध्येतील आपल्या राम मंदिर प्रतिष्ठापनाच्या दिवशी दिवाळी मनवायची आहे आपल्याला. पतंग उडता येत रे बाप्पा. मकर संक्रांतीच्या शुभारंभ होत आहे. सर्व मुलं पतंग उडवत आहे. सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब कृपया सबस्क्राईब करून घ्या. हे इथं हे माझ्या डोळ्याजवळ जे लाल बटन आहे ना वरती, त्याला प्रेस करून घ्या. या रे या सारे या, लवकर भर भर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. जय श्रीराम. आता आलो आपण आपल्या बैठकी स्थानवर. वानर सेना आलेली आहे मित्रांनो आपल्या गावात. झूम झालेलं होतं ती.
सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, सबस्क्राईब. चला बाय, येतो मी आता. सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, लवकर लवकर.